NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. रहीम खाँन यांना पीएचडी पदवी प्रदान. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील MGM विद्यापीठ क्रीडा विभागातील प्राध्यापक रहीम खाँन यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने शारीरिक शिक्षण विषयात पीएचडी पदवी प्रदान केली आहे. रहीम खाँन यांनी "A Study on the Selected Physical and Motor Fitness Components of Lawn Tennis and Cricket Players of the Marathwada Region" या विषयावर प्रोफेसर डॉक्टर रफिक मोहम्मद एजाज सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली आपले संशोधन पूर्ण केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल महात्मा गांधी मिशन विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर विलास सपकाळ, कुलसचिव डॉक्टर आशिष गाडेकर, अधिष्ठाता डॉक्टर रेखा शेळके, अधिष्ठाता डॉक्टर जॉन चिल्लीदुराई, परीक्षा नियंत्रक डॉक्टर एच. एच. शिंदे, सर सय्यद महाविद्यालयाचे ट्रस्टी डॉक्टर शमामा परवीन, सर सय्यद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शेख कबीर अहमद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या क्रीडा विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर कल्पना झरीकर, प्रोफेसर डॉक्टर सईदुद्दीन, डॉक्टर अमरदीप असोलकर, MGM विद्यापीठाचे क्रीडा विभागाचे प्रमुख डॉक्टर दिनेश वजारे, डॉक्टर सदाशिव झवेरी, डॉक्टर शशिकांत सिंग, डॉक्टर श्रीनिवास मोतीयळे, सोहेल अहमद खान, शोएब खान, निलेश खरे तसेच सर्व संबंधित प्राध्यापक व सहकाऱ्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच प्राध्यापक रफिक एजाज सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत 10 विद्यार्थ्यांनी पीएचडी प्राप्त केली आहे, म्हणून त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी औरंगाबाद.
प्रोग्राम है का जो रहीम खाँन, आमिर खान, मेरा जो शागिर्द, इसका एक खास मैं एक इम्पोर्टेंट ये बताऊंगा कि हार्ड वर्कर है. दूसरी बात है कि जो अपने काम के अंदर कमिटमेंट है और अपने जो पीएचडी वर्क इसने जो किया, ये ओरिजिनल वर्क किया, कोई कॉपी पेस्ट नहीं है. दूसरी बात है कि जो टेस्ट इसको हमने फिटनेस टेस्ट, जैसा स्पीड है, एंडोरेंस है, फ्लेक्सिबिलिटी है, एजिलिटी है, ये टेस्ट इसने ओरिजिनली ही कंडक्ट किया. उसके लिए मैं इसका मतलब मुबारक देता हूँ. और दूसरी बात है कि आगे मुस्तकबिल में ये जल्द से जल्द सीनियर कॉलेज में प्रोफेसर हो जाए, इसके लिए दुआ करता हूँ. शुक्रिया.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.